Indian Medical Association Women Doctors Wing Maharashtra State आणि वुमन सपोर्ट वुमन NGO यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय डॉक्टर्स डे 1 जुलै रोजी कार्यगौरव पुरस्कार आयोजित करण्यात आले होते. ज्या डॉक्टर्सचे डॉक्टर्स म्हणून त्यांच्या वैयक्तिक क्षेत्रात तसेच सामाजिक आणि ज्यांनी उत्तुंग अशी कामगिरी करून IMAचे नाव लौकिक मिळवला, अशा रत्नागिरी जिल्ह्यातील नामांकित डॉक्टर्सना सन्मानित करण्यात आले. यामध्ये civil surgeon doctor Bhaskar Jagtap, doctor Ghanekar, doctor Rilkar, doctor Yatin Jadhav, doctor Poddar, doctor Jable, doctor Ganpate, doctor Manisha Waghmare, doctor Rashmi Athalye, doctor Pragya Poddar, doctor Atul Dhage, doctor Toral Shinde आदी मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. तसेच भारताच्या पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई गोपाळ जोशी यांच्या स्मृतीप्रित्यर्थ वृक्षारोपण करण्यात आले. एक पेड आनंदीबाई गोपाळ जोशी के नाम या कार्यक्रमात IMA woman doctors विंगच्या कन्व्हेनर आणि वुमन सपोर्ट वुमन NGOच्या अध्यक्षा doctor Kanchan Madar, chairman WDW IMA MS doctor Swapnanjali Awhad यांनी आयोजित केले होते. यावेळी डॉक्टर असित नरवाडे, वैद्यकीय अधीक्षक हर्षा वाघुळदे, woman support woman secretary doctor Vaishali Jadhav, doctor Shirish Madar, doctor Ahmad Jable, Kamthe उपजिल्हा रुग्णालयातील सर्व डॉक्टर्स आणि कर्मचारी आणि वुमन सपोर्ट वुमन NGOच्या सदस्य यांच्या सहकार्याने सादर कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
नमस्कार फ्रेंड्स, आज नॅशनल डॉक्टर्स डेच्या निमित्तानं एक पेड आनंदीबाई गोपाळ जोशी, ज्या प्रथम महिला डॉक्टर आहेत, त्यांच्यासाठी आम्ही आज वृक्षारोपण करत आहोत. आम्ही सर्व डॉक्टर हे एक पेड आनंदीबाई गोपाळ जोशी के नाम लावत आहोत.